रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 66वा. संसाराच्या तापे तापलो मी देवा, करिता या सेवा कुटुंबाची. म्हणूनी तुझे आठविले पाय, येवो माझे माय पांडुरंगे. बहुता जन्मींचा झालो भारवाही, सुटिजे हे नाही वर्म ठावे. वेढियेलो चोरी अंतर्बाह्यातकारी, कणव न करी कोणी माझी. बहु पांगविलो बहु नागविलो, बहु दिस झालो कासावीस. तुका म्हणे आता धाव घाली वेगी, ब्रीद तुझे जगी दीनानाथा. देवा, या बायका पोरांची सेवा करता करता संसार तापाने मी तापलो आहे. म्हणून मी तुझ्या पायांची आठवण केली. तरी हे माझे आई पांडुरंगे ये हो. पुष्कळ जन्मांपासून मी संसाराचे ओझे वाहत आहे. यातून सुटका कशी होईल याची युक्ती मला कळली नाही. अंतरातील कामक्रोधांनी आणि बाहेरच्या स्त्रीपुत्रादी चोरांनी मला वेढले आहे. कोणीही माझी कीव करीत नाही. या संसारामुळे मी फार पराधीन झालो आणि सर्वस्वाला मुकलो व पुष्कळ दिवस तळमळ करीत राहिलो. तुकाराम महाराज म्हणतात, देवा तू लवकर धावून ये, कारण जगात दीनानाथ असे तुझे ब्रीद प्रसिद्ध आहे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.